नमस्कार, मी मोनिका, Monika's Recipe तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण कुरकुरीत अळूवडी अगदी वेगळ्या पद्धतीने कशी बनवायची ते बघणार बघणार आहोत. मोस्टली आपण अळूवडी ही बाफून आणि नंतर ती शॅलो फ्राय किंवा डीप फ्राय करतो, तर इथं आपण व न वाफवता तळायला घ्यायची. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथे बघा अळूची पानं घेतलेत, एक आठ ते नऊ पानं आहे, जास्त मोठी नाही, छोट्या साईजची आहेत. ती छान धुवून आणि स्वच्छ कपड्याने पुसून घेतलेली आहेत, कोरडी करून घ्यायची आहेत आपल्याला ही पानं. आणि त्याचं जे हे जाडसर देठ असतं ते काढून टाकायचं आहे आपल्याला अशा पद्धतीने, हे बघा. आणि त्यानंतर ही मधली जी शीर असते त्याची जाडवाली, ती पण आपल्याला असं सपाट चाकू ठेवून ती पण अशी काढून घ्यायची आहे, किंवा तुम्ही हे लाटण्याने पण असं लाटून घेऊ शकता, पण थोडंसं चाकूने काढून टाकलं तर बरं असतं, कारण आपण याला फ्राय करणार आहे, डायरेक्ट वाफवणार नाही आहात, त्याच्यामुळे व्यवस्थित काढून घ्यायची आहे. इथे बघा या पद्धतीने आपल्याला सगळ्या पानांची देठं काढून घ्यायची आहेत. अजून एक दाखवते बघा, नीट बघून घ्या व्यवस्थित कसं काढायचं ते आपल्याला. आणि अगदी म्हणजे वाफवायची गरज नाही, याला आपण डायरेक्ट फ्राय करणार तरी पण हे कुठेही आपल्याला असं घशाला खवखवणार नाही, एकदम छान होते आणि कुरकुरीत होतात. असं नाही की आपण वाफून घेतोय, वाफून नाही घेते त्याच्यामुळे कुरकुरीत होतात की नाही, तर असं अजिबात नाही होत, मस्त कुरकुरीत होतात. पानांचा कलर खूप छान येतो, उलट वाफवल्यानंतर पानांचा कलर चेंज होतो, डायरेक्ट तळल्यानंतर पानांचा कलर अजून जास्त डार्क ग्रीन होऊन जातो. दिसायलाही छान दिसतात आणि खायलाही छान लागतात. इथे बघा सर्व पानांची मी देठं आणि मधली ते जाडसर शिरा असतात त्या काढून घेतल्यात. इथे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक मोठा चमचा जिरं भाजून घेतलेला आहे, एक दहा बारा लसणाच्या पाकळ्या आणि थोडासा आल्याचा तुकडा, अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतला आहे. तो मस्त मिक्सरला असं जाडसर त्याची पेस्ट करून घ्यायची आपल्याला, थोडंसं पाणी टाकलं तरी चालेल. त्यानंतर इथे दीड वाटी बेसन घेतलं आहे, पाव चमचा हळद टाकायचं, दीड चमचा लाल तिखट आणि मोठे दोन चमचे तीळ घेतलेत मी, आपले सफेद तीळ जे असतात ते ते घेतलेत, ते टाकले त्याच्यामध्ये. आणि जी आपण पेस्ट तयार करून घेतली होती ती आपल्याला इथं एक दोन चमचे घालायची आहे. आणि याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता चवीपुरतं मीठ घातलं की हे छान मिक्स करायचं आहे. हे छान मिक्स करून झालं की यामध्ये आपण चिंच गुळाचं पाणी करून ठेवलं होतं मी, गरम पाणी करायचं, त्यामध्ये चिंचा आणि गूळ हे एकत्र करून असं झाकून ठेवायचं किंवा उकळवून घ्यायचं जरा, म्हणजे पटकन मेल्ट होतो गूळ. आणि हे नंतर मग ते चिंचा छान मॅश करून त्याचं पाणी करून गाळून घेतलेलं आहे. आणि ते पाणी आणि आपल्याला हवं असेल तर साधं पाणी थोडंसं असं टाकून याचं छान असं दाटसर हे पीठ कालवून घेतलेलं आहे बेसनाचं आपण. हे बघा अशा पद्धतीने एवढं जाडसर आपल्याला ते पाहिजे. आणि त्यानंतर मग आपली जी पानं आहेत ती एका सपाट प्लॅटफॉर्मवर घ्यायची आणि त्याच्यानंतर असं सगळीकडे याला बेसन लावून घ्यायचं आहे आपलं, एकसारखं सगळीकडे बेसन लावायचं, कुठेही जाड पातळ नाही करायचं.
व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे सगळीकडे बेसन लावून घ्यायचं आहे आपल्याला. आणि याची पानं लावताना उलटपालट करत लावायची, म्हणजे एकदा पानाचं टोक इकडे केलं की दुसऱ्यांदा त्या बाजूला करायचं. अशी करत आपल्याला जितके पानं टाकायची तितके पानांची लेअर करून आपण हे करून घेऊ शकतो. इथं मी जास्त नाही, तीन चार पानांचाच रोल केला आहे. तुम्हाला हवं असेल तर त्यापेक्षा जास्त पण करू शकता. इथे बघा मी चार पानांचा रोल करते. तर व्यवस्थित बेसन लावून घेतलं आहे. दोन्ही साईडचे शे आपले टोकं आहेत ती फोल्ड करायची आणि त्यानंतर मग आता आपली वडी तळ आपल्याला रोल करायला घ्यायची, पण त्याच्या आधी मध्ये पण सगळं बेसन लावून घ्यायचं, म्हणजे रोल खुलला जाणार नाही. आणि बघा असा टाईट रोल तयार करायचा आहे याचा आपल्याला. हे बघा अशा पद्धतीने असे रोल तयार करून घ्यायचे. तुम्हाला हवं असेल, तुम्हाला जर असं सफिशियंट नसेल वाटत तर हा रोल तुम्ही वाफवून घेऊ शकता, वाफवून नंतर फ्राय करू शकता. आणि नाही वाफवला तरी असंच आता जसं आपण दाखवतोय तशा पद्धतीने केला तरी चालेल. इथे बघा मी दुसरा पण रोल तयार करून घेते त्याच पद्धतीने सेम प्रोसेसने. इथे आपले दुसरे पण पानांना बेसन लावून झालेलं आहे, म्हणजे आपला दुसरा पण रोल आता तयार होतोय. आणि सेम प्रोसेसने याला पण बेसन लावायचं आणि त्यानंतर मग आता फोल्ड करून घ्यायचे, टाईट रोल तयार करायचे याचे. हे बघा अशा पद्धतीने आता आपले रोल तयार झालेले आहेत. आता आपण याला कट करून घेऊया. याला छान कट करताना व्यवस्थित धार असलेली सुरी घ्यायची, म्हणजे व्यवस्थित कट होतात हे. हे छान असं हलक्या हलक्या हाताने मस्त कट करून घ्यायचे आहेत आपल्याला. याचं बेसन बाहेर नको निघायला, त्यामुळे असं करताना जेव्हा आपण न वाफवता वडी बनवतो तर तेव्हा थोडंसं दाटसरच बेसन ठेवायचं, म्हणजे मग बेसन निघत नाही. हे बघा अशा पद्धतीने वड्या आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत. सर्व सर्व नाही कट करायच्या, म्हणजे आपल्याला जेवढं कढईमध्ये आपल्या मावतील तेवढ्याच एका टायमाला कट करायच्या. नंतर मग त्या तळत आल्या की नंतर आपण दुसऱ्या वड्या कापायला घ्यायच्या. इथे बघा आपल्या वड्या मी आता जेवढ्या मला कढईत मावतील तेवढ्या मी कापून घेतलेल्या आहेत. तेल छान गरम झालेलं आहे, खूप जास्त कडकडीत नाही करायचं आहे आणि मध्यम आचेवरच गॅस ठेवायचा आहे, जास्त हाय नाही करायचा, लो टू मीडियम असा गॅस ठेवायचा आणि आपल्या वड्या छान तळून घ्यायच्या आहेत. आपल्या एका टायमाला जेवढ्या वड्या मावतील कढईमध्ये तेवढ्या वड्या टाकू शकतो आपण याच्यामध्ये. फक्त एवढंच की टाकल्यानंतर लगेच त्याला टच नाही करायचं, लगेच ते मिक्स करत नाही बसायचं, त्या छान सेट होऊ द्यायच्या. त्याच्यानंतर मग आपल्याला याला पलटी मारून दोन्ही बाजूनी अलटपलट करून ह्या वड्या आपल्याला छान फ्राय करून घ्यायच्या आहेत, मस्त क्रिस्पी करून घ्यायच्या आहेत. इथे बघा आपल्या वड्या आता सेट झाल्यात मस्त. आता याला मी पलटी करून घेते आणि दुसऱ्या बाजूनी पण छान आपल्याला याला शेकून घ्यायचे आहेत. इथे बघा आलटपालट करत मी वड्या मस्त शेकून घेतलेल्या आहेत. आता आपल्या वड्या झालेल्या आहेत. ह्या छान मस्त एका टिश्यू पेपरवर किंवा पेपरवरती काढून घ्यायच्या, म्हणजे जे एक्स्ट्राचं तेल असतं ते ऑब्झर्व होऊन जातं. आणि छान आपल्या वड्या बघा कशा मस्त दिसत आहेत, कुरकुरीत तयार झालेल्या आहेत. इथे बघा आपल्या सर्व वड्या मी काढून घेतलेल्या आहेत. अशाच पद्धतीने आपल्याला सर्व वड्या फ्राय करून घ्यायच्या आहेत. आता मी फ्राय करून घेते. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि एकदा अशा पद्धतीने वड्या नक्की करून बघा.
इथे बघा आपल्या सर्व वड्या तयार झालेल्या आहेत. कशा छान दिसत आहेत, मस्त कसा रंग सुरेख आलेला आहे. नक्की ट्राय करून बघा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय. वडीचा कुरकुरीतपणा पण एकदा बघून जा जायच्या आधी.